नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव मनोज पाटील. माझ्याकडे 18 म्हशी आहेत. मी जवळपास 20 दिवसापासून मिल्क चार्जर हे प्रॉडक्ट वापरत आहे आणि जवळपास मला समस्या होती की म्हैस पाना चोरत होती, प्रोडक्शनला खूप डाऊन होती, खाणं पिणं व्यवस्थित नव्हतं. मी मिल्क चार्जर गेले 20 दिवसापासून सुरू केला आहे. त्यामुळे 20 दिवसामध्ये मला असा रिझल्ट मिळाला की 20 दिवसामध्येच प्रोडक्शन कव्हर झालं म्हशीचं. म्हशीचं रुमीन सुधारलं. म्हशीचं म्हणजे जे पणाची जी पद्धत आहे, आता कुठल्याच प्रकारच्या गोळ्या वगैरे द्यायची गरज नाही. या वैदिक प्रॉडक्टने म्हैस एका 20 दिवसामध्ये 6.5 लिटर प्रोडक्शनला सुरू झाली. हा माझा स्वतःचा निजी अनुभव आहे आणि आपण सगळ्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपण पण मिल्क चार्जर वापरा आणि एकदा अनुभव अवश्य घेऊन बघा.
ह्या भागामध्ये तुम्हाला माहिती कुठून आणि कशी मिळाली?
या भागामध्ये आमचे जे व्यापारी आहेत, आम्हाला जे खाद्य प्रोव्हाइड करतात आमचे मेहुल शेठ व्यवहारे, त्यांच्याकडे मिल्क चार्जरची एजन्सी आहे. तसे ते खाद्याचे व्यापारी आहेत मलकापूरचे, खूप मोठे, अभय ट्रेडर्स म्हणून त्यांची शॉप आहे.
ओके.
तर त्यांनीच मला याच्याबद्दल माहिती दिली होती. मी हे वापरून बघितलं, मी एकाच म्हशीवर प्रयोग करून बघितला. जवळपास 20 दिवसामध्येच मला 100% रिझल्ट मिल्क चार्जरचा मिळाला.
काही लोक तर म्हणतात की महाग वाटतंय. रिझल्ट आणि ह्याचा दोन्हीचा एकत्र विचार केला तर काय वाटतं तुम्हाला?
तुम्हाला जर दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला काही ना काही अल्टिमेट फॉर्म्युला यूज करावाच लागेल. तुम्हाला वैदिक आयुर्वेदला तुम्हाला शरण जावंच लागेल, कारण केमिकलमध्ये एवढा गुण नाही आहे. रसायनामध्ये तुम्ही म्हशींची कातडी खालावून जाते आणि हे वैदिक पद्धतीने पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेलं असल्यामुळे यामध्ये कुठलाही साईड इफेक्ट जनावराला नाही. जनावराची जी रुमिन सिस्टम आहे, पचन पद्धती आहे, ती अगदी 4-5 दिवसामध्ये सुधारायला लागते. आणि अगदी तुम्ही अनुभव घेऊन बघा, 15 ते 20 दिवसामध्येच तुमची म्हैस, गाय असो म्हैस असो, हे प्रोडक्शनवर ॲज it is येऊन जाईल.
ओके. जे आता तुम्ही 6.5 लिटर म्हैस दूध पिळता, तिथं दूध काढता, मग मिल्क चार्जर चालू करायच्या आधी तिथं दूध किती लिटर होतं?
आधी 3, 2.5, 2.75, 3 लिटर दूध द्यायची. खूप म्हणजे खूप मुवमेंट होती, लाता उचलायची, पाना चोरायची.
म्हणजे लाता मारायची धार काढताना, पाना चोरायची, दूध कमी द्यायचे.
हो, पाना चोरायची, हो. आणि थोडी म्हशीची जी मानसिकता आहे ती थोडी स्ट्रेसमध्ये दिसायची.
अच्छा.
हा, म्हणजे मानसिकतेचा पण जनावराच्या मानसिकतेवर पण खूप परिणाम पडतो, कारण ज्यावेळेस पचन शक्ती जर जनावराची व्यवस्थित जर सुधारली तर जनावराची मानसिकता पण स्टेबल होते.
ओके. हां,
हे दुग्ध व्यावसायिकांनी सर्वात आधी लक्षात ठेवावं.
बरोबर.
आणि मिल्क चार्जरचा तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. आणि हे तुम्हाला म्हणजे काही असं अंदाजे नाही सांगत आहे, स्वतः वापरलेला आहे, स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच मी सांगत आहे.
ओके.
फॅटमध्ये वगैरे काय तुम्हाला फरक जाणवला?
हो, फॅटमध्ये अवश्य फरक जाणवतो. एक महिना तुम्ही यूज करा कंटिन्यू, तुमचा 2 किंवा 3 फॅट अवश्य वाढतो.
कारण तुमच्या भागामध्ये म्हशींचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात आहे, दूध व्यवसाय.
हो. हो.
मग ह्याच्यामध्ये तुमचं अमूलला वगैरे जातं दूध.
हो.
मग त्यावेळेस फॅटलाच खूप महत्व दिलं जातं, डिग्री आणि फॅट, त्याच्यावर तुम्हाला रेट ठरतो.
हो हो. हो. हो.
मग हे जर चाललं तर तुम्हाला 2 किंवा 3 टक्क्याने फॅट वाढली तर एका लिटर मागे किती रुपये वाढतात रेटमध्ये?
हो. एका लिटर मागे नाही म्हटलं तरी 7-8 रुपयाचा फायदा होतो सर.
एक लिटरमध्ये 7-8.
हो हो.
म्हणजे तुमचं जर आता बघितलं तर 6 लिटर जर 7 रुपयाने जरी म्हटलं तर 42 रुपये हे
हो, म्हणजे माझं एका टाइमचा प्रोडक्शनला 50 रुपये वाढले हो, रेटचे हो.
फक्त दुधाचे, म्हणजे रेटचे 50 रुपये आणि 3 लिटर दूध वाढलं. पहिले 3 देत होते, आता 6, 6.5 लिटर द्यायला लागले, म्हणजे तेच 3.5 लिटर वाढले.
हो हो हो.
कसं लिटर दूध जातं तुमचं?
हो हो. आमचं आता जवळपास आम्हाला अमूलला 65, 66 किंवा 68 रुपये ॲव्हरेज रेट लागतो.
ओके.
आणि फॅट जो आहे तो आधी मिल्क चार्जर वापरण्याच्या आधी 6.5, 6.4, 6 म्हणजे वाटलं तसं समाधान वाटत नव्हतं.
आपण हां हां.
पण मिल्क चार्जर एक महिना मी देऊन बघितलं, एकाच जनावरावर मी प्रयोग केला, तर त्यामुळे फॅटमध्ये जवळपास 7.5 ते 8चा फॅट मला मिळायला लागला.
ओके. मग ह्याच्यामध्ये तुम्ही 3 लिटर जर दूध आलं 60 रुपये धरा, साहित्रिक 18, 180 रुपये ते, आणि दुधाचे रेट वाढलेले 50 रुपये, म्हणजे तुम्हाला 230 रुपये वाढ झाली.
हो, 180. हो. हो.
मग त्यातलं तुम्ही 100-100 ग्रॅमला जरी म्हटलं तर 60-65 रुपयाचं तुम्ही मिल्क चार्जर देताय.
हो हो.
मग 60 रुपये जरी सोडलं तरी 150 पाऊन 200 रुपये एका म्हशी मागा फायदा आहे तुम्हाला.
हो हो.
मग हाच शेतकऱ्यांनी कसं यूज करावं सर, त्याचा फायदा कसा घ्यावा?
शेतकऱ्यांनी एकच फायदा घ्यावा, दुधाची गुणवत्ता आणि दुधाचं जर उत्पादकता वाढवायची असेल तर तुम्हाला वैदिक प्रॉडक्टला शरण जावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मी सगळं वापरून बघितलं, बेस्टमिन वापरून बघितलं, न्यूट्रिजिल वापरून बघितलं, पण सगळ्यात बेस्ट रिझल्ट जे मला इन्स्टंट रिझल्ट आणि परमनंट जे रिझल्ट मिळाले ते फक्त मिल्क चार्जरमुळेच मिळाले.
ओके चालेल.
आणि जे मार्जिनल जे रेट आहेत ते मार्जिनल रेट म्हणजे त्याच्यामध्ये पण डेव्हलपमेंट झाली.
हां. अच्छा.
जे ते 54 आणि 52 रुपये लिटर दूध जात होतं तिथे माझं आता 66 किंवा 68 रुपयापर्यंत मला रेट मिळायला लागला एका महिन्यामध्येच.
हां. अरे बापरे. हां, म्हणजे तुमचं
दुधाची गुणवत्ता वाढली, दुधामध्ये फॅटचं प्रमाण वाढलं,
ओके, फॅट वाढल्यामुळं रेट वाढला, दूध वाढलं परत तुमचं.
रेट वाढला. हो हो हो.
ओके, तर धन्यवाद.